नमस्कार मंडळी, तर आज आपण इथे एक नॉनव्हेजची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी कांद्याच्या पातीची सुका जवला घालून मालवणी पद्धतीने ही भाजी कशी करायची ती आज मी इथे दाखवणार आहे. करायला एकदम सोपी, खायला रुचकर आणि चविष्ट अशी ही भाजी लागते. तर यात मी मालवणी मसालेच वापरले आहे, तुम्ही तुमचे घरगुती मसाले वापरले तरीही चालतील. तर इथे मी 2 जुड्या भाजी घेतली होती. तर ही भाजी व्यवस्थित स्वच्छ साफ करून 2 ते 3 वेळा पाण्यामधनं स्वच्छ धुवून घेऊन नितळ ठेवून द्यायची आहे. त्यानंतर इथे एक वाटीभर सुका जवला घेतला आहे. तर हा जवला आपण थोडं पाणी घालून 10 मिनिटांसाठी भिजत घालून ठेवणार आहोत की जेणेकरून हा नरम पडेल. त्यानंतर आपण इथे जी भाजी धुवून ठेवली होती ती व्यवस्थित बारीक चिरून घ्यायची आहे. या अशा पद्धतीने ह्याचे खालचे जे कांदे असतात ते देखील आपण मोठे असतील तर बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपण आता भिजत घालून ठेवलेला जवला घेतला आहे. तर इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. तर इथे कढईमध्ये मी 4 चमचे तेल तापत ठेवलं होतं. आता त्यात आपण कोणतीही फोडणी न देता ही भाजी डायरेक्ट आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. ह्या भाजीसाठी तेलाचं प्रमाण थोडं जास्त असावं की जेणेकरून ही भाजी चवीला एकदम छान लागते. तर इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घालून घेतला आहे. तर ही अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे आपण जो भिजत घातलेला जवला होता तो आता आपण यामध्ये घालून घेऊयात. तो पाण्यामधून काढून घेऊन पाणी न घालता हा जवला घालून घ्यायचा आहे. तर ह्या अशा पद्धतीने आपण ही सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊन 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून अशीच शिजवून घ्यायची आहे.
तर आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पाहूयात ही भाजी पहिल्यापेक्षा बरीचशी आळली आहे. तर आता ह्या स्टेजला आपण इथे मसाले घालणार आहोत. तर इथे मी 1 चमचा मालवणी मसाला घालून घेत आहे आणि 1 चमचा धने जिरे पूड आणि मीठ चवीनुसार घालून घ्यायचे आहे. ही भाजी शिजल्यानंतरच आपण यामध्ये मसाले व मीठ घालून घ्यायचे आहेत, कारण ही भाजी पहिल्यापेक्षा खूप आळते, त्यामुळे आपल्याला मसाल्यांचं प्रमाण त्या पद्धतीनेच यात घालायचं आहे. तर पुन्हा आपण यावर एखाद मिनिट झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. तर ह्या अशा पद्धतीने आपली ही कांद्याच्या पातीची जवला घालून केलेली छान अशी भाजी बनवून तयार आहे. तर आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेले बेल आयकनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार.